नमस्कार. राज्यात लवकरच नव्या सरकारची स्थापना होणार आहे. त्यासाठी महायुतीकडून तयारी केली जाते. मुंबईतील आझाद मैदानावर नव्या सरकारचा शपथविधी पार पडणार आहे. आता मुख्यमंत्री पदासाठीचं नाव निश्चितच झाल्यामुळे आता नव्या सरकारमध्ये कोण कोण मंत्री असणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यातच भाजपानं शिंदेंच्या मंत्र्यांची मात्र कोंडी केल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेकडून पाठवलेल्या यादीतील काही नावं भाजपनं फेटाळून लावली आहेत. आता आमच्या मंत्र्यांच्या नावं पण भाजपच ठरवणार का, असा सवाल शिवसेनेचे नेते विचारतायत आणि नाराजी व्यक्त करतायत. तर मंत्रिमंडळात कलंकित चेहरे नको असं भाजपकडून बोललं जातंय. भाजपानं संजय राठोड, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर यांचा मंत्रिमंडळात समाविष्ट करण्यास स्पष्टपणे नकार दिल्याची माहिती आहे. शिवसेना पक्षातून 7 आमदारांची मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. तसंच एकनाथ शिंदे काही मोठे निर्णय घेण्याची शक्यता आहे. या आधीच्या सरकारमध्ये ज्या नेत्यांना मंत्रिपद दिले होते अशा 3 नेत्यांची मंत्रिपदं कायम राहतील. तसंच मंत्री राहिलेल्या 3 बड्या नेत्यांचा पत्ता कट होणार आहे. त्याऐवजी नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे. अकार्यक्षम, भ्रष्टाचाराचे आरोप आणि वाचाळवीर मंत्र्यांना एकनाथ शिंदे नारळ देण्याची शक्यता आहे. असं असतानाच आता शिवसेना पक्षात मंत्रिपदासाठी लॉबिंग चालू झाली आहे. सोबतच नाराजी टाळण्यासाठी मंत्र्यांपासून खात्यांबाबत गुप्तता पाळली जातीये. तेव्हा शिंदे गटातून कोणाकोणाला संधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.